सिद्धेश कर्नावट. सर्वप्रथम Focus maharashtraच्या सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. काल आपण प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोनचा लेखाजोखा म्हणजे आढावा घेतला होता. आज प्रभाग क्रमांक तीनमध्ये आहोत. आत्ता मी पाबळ रोडच्या करमारे हॉटेलच्या तिथे या कॉर्नरला उभा आहे. या इथे तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, एक सुंदरशी अशी इमारत उभी राहते आहे. बिझनेस कमर्शियल कॉम्प्लेक्स असं आपण याला म्हणू शकतो. राजगुरुनगरमधील सर्वात चांगल्या पद्धतीचा व्यावसायिक परिसर असं जरी आपण या भागाला नाव दिलं तरी काही हरकत नाही. चव्हाणमळा, पाबळ रोड आणि नवीन प्रभाग झाल्यानंतर नवीन प्रभाग झाल्यानंतर अर्धा राहुल चौक या प्रभागात प्रभाग क्रमांक तीन मध्ये आले. पाबळ रोड, चव्हाणमळा, अण्णाभाऊ साठेनगर आणि निम्मा राहुल चौक या प्रभागामध्ये आल्यानंतर या प्रभागात थोडंफार फिरल्यानंतर मला जाणवलं की या प्रभागात बाकीच्याच प्रभागांसारखी एकमेव अशी एक समस्या जी बाकीच्या सर्व प्रभागांमध्ये आहे ती म्हणजे पाण्याची. पाण्याची समस्या सर्व प्रभागांमध्ये राजगुरुनगरच्या जाणवते, किंबहुना संपूर्ण राजगुरुनगर शहरात आहे. आता भलेही नवीन सी ओ अंबादास गरकळ यांनी त्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष घातलं आणि त्यावर मार्गसुद्धा निघतोय. कदाचित नोव्हेंबर अखेरीसपर्यंत राजगुरुनगर शहराच्या नागरिकांना चांगलं पाणी सी ओ अंबादास गरकळ यांच्या प्रयत्नांमुळे मिळू शकते. आता आपण या प्रभागातील लढतींचं बोलू. सर्वसाधारण महिला आणि तसाच दुसरा सुद्धा प्रभा या प्रभागात गट पडलेला आहे. दिनेश सांडभोर, हॉटेल गुडलेजचे मालक, तीनच दिवसांपूर्वी ज्यांच्या एका मोठ्या हॉटेलचं भाम परिसरात उद्घाटन झालं. दिनेश सांडभोर हा एक युवक गेल्या तीन चार वर्षापासून या परिसरात चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्यासमोर आहेत विकास चव्हाण. दोघेही जवळपास सारख्या वयाचे, पस्तीस ते चाळीशीतील दोन तरुण आहेत जे नगर परिषदेत येण्याचा प्रयत्न करतायत आणि राजगुरुनगरच्या नगर परिषदेत स्वतःचं नाव उभं करण्याचा प्रयत्न करतात. असं काहींकडून ऐकलं जातंय की दिनेश सांडभोर नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये सुद्धा येण्यास इच्छुक आहेत. मात्र अजून काही गोष्टी येण्यास बाहेर येण्यास फार वेळ लागणार आहे, कारण आत्ताशी कुठे निवडणुकीच्या हवेला सुरुवात झालेली आहे. अजून बराचसा बरंचसं पाणी पुलाखालून व्हायचं आहे, त्याच्यामुळे अजून काही गोष्टींना वेळ लागणार आहे. या प्रभागात माजी नगरसेविका स्नेहल मच्छिंद्र राक्षे यांची सुद्धा इच्छा आहे पुन्हा एकदा नगर परिषदेत येण्याची. त्याच्यानंतर पौलमी समीर राक्षे, उज्ज्वला बाळासाहेब देशमुख ही दोन नावं सुद्धा चर्चेत आहेत. कारण जर महिलांच्या बाबतीने विचार केला तर या तीनही महिला शिक्षित आणि चांगल्या परिवारातील आहेत आणि त्यांची या तीनपैकी एक महिला आणि दिनेश सांडभोर आणि विकास चव्हाण यांच्यापैकी एक जण या प्रभागातून नगर परिषदेत येण्यास उत्सुक आहेत नगरसेवक म्हणून.
खरं तर हे नंतर येणारा काळ ठरवेल की नागरिक कोणाच्या बाजूने निकाल देतात. या प्रभागातील प्रभाग क्रमांक तीन मधील स्त्रिया आहेत नऊशे अठ्ठ्याहत्तर, पुरुष आहेत एक हजार अठ्ठ्याण्णव आणि एकूण या प्रभागाची लोकसंख्या आहे दोन हजार शहात्तर. भलेही एकतीस तारखेनंतर ध्यानात येईल, लक्षात येईल की या प्रभागाची एकूण लोकसंख्या किती, किती जण मत आपलं येणाऱ्या नगरसेवकांना देणार आहेत आणि पुढे नगरसेवक कोण होईल. मात्र या हे या प्रभागाच्या समस्या होत्या. काळानुसार नक्कीच कळेल की या प्रभागाचा नगरसेवक कोण होणार. आज आपण पाहतोय प्रभाग क्रमांक तीन आणि आज संध्याकाळी पुन्हा प्रभाग चार सह मी आपल्याला भेटीस घेत आहे. Focus maharashtraसाठी वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, बाबर रोड, राजगुरुनगर.
राजगुरुनगरच्या विकासाला हातभार लावणारं अतूट नातं म्हणजे भावी नगरसेविका सौ संपदा अमोल सांडभोर, माजी तसेच भावी नगरसेविका, माजी सभापती, आरोग्य वृक्ष संवर्धन समिती तसेच खेड तालुका महिला दक्षता समितीच्या सदस्या सौ संपदा अमोल सांडभोर यांच्या वतीनं राजगुरुनगर नगरीच्या सर्व नागरिकांना या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना व हितचिंतकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. राजगुरुनगर एस टी स्टँड पासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सीच्या भव्य दिव्य गृह प्रकल्पामधील building A B C D आणि एफ मधील सर्व फ्लॅट्स विक्री झाल्यानंतर आता फक्त शेवटचा फेज म्हणजे बिल्डिंग ई मध्येच टू बी एच के आणि three B H K flats विक्रीस उपलब्ध. वीस पेक्षा जास्त आधुनिक सुखसुविधा वापरण्यास तयार. फ्लॅट्स बुकिंग चालू आणि लवकरच ताबा. तसेच गृह प्रकल्पात जोडून असलेलं आशानंद सिटी सेंटर या कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आपल्या hospital, banquet hall, bank, hotel, restaurant, classes, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा विविध व्यवसायांसाठी जागा तसेच खरेदी किंवा भाडे तत्वावर उपलब्ध. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आठ एक शून्य आठ चार तीन चार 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 चार.